नमस्कार, मी आनंद शितोळे. जागर लोकशाहीचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्र हो, सध्या सगळ्यात गाजणारा विषय आहे तो मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण ही योजना आहे. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीसाठी सगळे भाऊ, मुख्यमंत्र्यांचे सगळे दाजी पळत आहेत. या योजनेच्या बाबतीमध्ये ज्या काही अटी शर्ती आणि ह्या महायुती किंवा ट्रिपल इंजिन सरकारचा मागचे दहा वर्ष असणारा जो काही एक युनिक फिनॉमिनॉन आहे किंवा त्यांची जी ओळख आहे की आधी आपण निर्णय घ्यायचा, निर्णय घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काय अडचणी येतात त्या बघायच्या आणि मग सतत नियमन बदलत जायचे. नोटबंदीपासून सगळ्या बाबतीमध्ये हेच घडत आलेलं आहे. याच्या बाबतीमध्ये मला एक फार अशी विनोदी गोष्ट आठवते. एका गावामध्ये एक हजार उंबऱ्याचं गाव होतं. त्या गावामध्ये एक कारभारी होते. कारभारींनी सांगितलं की उद्या गावामध्ये दौंडी पेटवा, सगळ्या गावाला उद्या आम्ही गाव जेवण देणार आहोत. गाव जेवण देणारे म्हटल्यानंतर सगळ्या लोकांची गडबड सुरू झाली. अरे वा, उद्याचा दिवस तर काय मोठा आनंदाचा दिवस आहे, गाव जेवण आपल्याला मिळणार आहे. मग बाहेर आपलं देऊळ जे आहे, गावातलं देऊळ जे आहे, ते गावाच्या देवळाच्या पटांगणामध्ये मोठी कनात बांधली गेली, मंडप टाकला गेला. गावातले जे कारभाऱ्यांचे जे काही कार्यकर्ते होते त्यांनी आपली सगळी तयारी सुरू केली. चुलांगण बघायचं, हे बघायचं, ते बघायचं. कारभाऱ्यांनी किराण्याची ज्या वेळेला यादी दिली त्यावेळेला लोकांच्या असं लक्षात आलं की गावातला उंबरा हजार घराचा म्हणजे लोक येणार पाच हजार जेवायला, चूलबंद गावातून दिलं तर, पण स्वयंपाक जो आहे तो दोनशे माणसाचा पण नाहीये. मग कार्यकर्ते कारभाऱ्यांना म्हणले, कारभारी अहो हे कसं हो, तुम्ही तर पाच हजार माणसांना आपण जेवायला बोलवणार आहे, स्वयंपाक तर तुम्ही दोन हजार माणसाचाच करायचं आहे. कारभारी म्हटले दम खा, उद्या बघू. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं गाव लोटलं. गाव लोटल्यानंतर कनातीच्या बाहेर लाऊडस्पीकर लावलेला होता. लाऊडस्पीकरवर पहिली अनाउन्समेंट झाली का ज्या माणसांचं सासर जे आहे ते गावामध्ये आहे त्याच लोकांना जेवण मिळेल. महिलांपैकी ज्या महिलांचं माहेर ह्याच गावामध्ये आहे त्याच महिलांना जेवण मिळेल. असं म्हटल्यानंतर निम्मा गाव मोकळा झाला. जेवढे काही उरलेले होते तेवढ्या लोकांसाठी पुन्हा एक अनाउन्समेंट झाली. गावामध्ये ज्यांचं मागच्या पाच वर्षामध्ये लग्न झालेलं आहे आणि ज्यांना दोन मुलं आहेत तेवढ्यांना जेवण मिळेल. आता आणखी माणसं कमी झाली. अशा घोषणा करता करता शेवटी माणसं उरली शंभर. मग कारभारी म्हणले, आता एक काम करा, ही शंभर माणसं आहेत यांना कनातीच्या आतमध्ये घ्या, पंगत वाढा आणि घ्या देवाचं नाव.
ही जी काही योजना आहे ही ह्या तऱ्हेची योजना आहे. नाना तऱ्हेच्या अटी, नाना तऱ्हेचे नियम, त्याच्यामध्ये नाना तऱ्हेचे कागदपत्र, हे कागदपत्र गोळा करता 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 लोकांची धावपळ, त्याच्यामध्ये हे कागदांसाठी लागणारे जे दाखले आहेत त्याच्यासाठी एजंटकडून होणारी लूट. मग ह्या महिलांना पंधराशे रुपये तुम्ही महिना देणार का नाही देणार, आचारसंहिता लागल्यावर त्याचं काय होणार? कारण तुमची सगळी अर्जांची जी मुदत आहे ती ऑगस्टपर्यंत आहे, तिथून पुढे ऑगस्टमध्ये तुम्ही पहिला हप्ता देणार आहात, पहिला हप्ता देईपर्यंत आचारसंहिता लागेल, एकदा आचारसंहिता लागली की संपला विषय. पुढच्या सरकारने बघायचं त्याचं काय करायचं ते करायचं. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ही जी काही योजना आहे ही नेमकी आणली कशासाठी हाच प्रश्न पडतो आहे. याच्यातून शेवटी उत्तर असं निघतं की ही फक्त राजकीय फायद्यासाठी योजना आहे. तुम्हाला जर खरोखर तुमच्या बहिणींची काळजी आहे तर तुम्ही तुमच्या बहिणींची जी मुलं आहेत त्या बहिणींच्या मुलांसाठी चांगल्या शिक्षणाच्या संधी द्या, चांगल्या रोजगाराच्या संधी द्या. कंत्राटी नोकऱ्या तुम्ही सरकारी नोकऱ्या निर्माण करता त्या कंत्राटी नोकऱ्या करू नका. सगळ्यांना चांगलं शिक्षण द्या, रोजगाराच्या संधी द्या. एवढं केलं तर तुम्हाला पंधराशे रुपयाची जी खिरापत वाटायची ती खिरापत वाटायची गरजच पडणार नाही. परंतु आपल्याला ठोस मुद्दे किंवा मूळ मुद्द्यावर आपल्याला काम करायचं नाहीये, मूळ मुद्द्याला आपल्याला हात लावायचा नाहीये. आपण सगळे वरवरची मलमपट्टी करतो आहोत. प्रश्न जो आहे बेरोजगारीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे. ह्या सगळ्या तुमच्या नियम अटी शर्तीमध्ये बसणाऱ्या ज्या महिला आहेत, या महिला ज्या आहेत शेतकरी कुटुंबातल्या महिलांना ज्या वेळेला तुम्ही ह्या पैसे देण्याचं सांगता आहात त्यावेळेला शेतीची अवस्था अशी आहे की प्रत्येक गोष्टीवर जीएसटी लागलेला आहे, प्रत्येक गोष्टीचे भाव वाढलेले आहेत, मात्र शेतमालाचे भाव तुम्ही वाढून द्यायला तयार नाहीत, तुम्ही दुसरीकडे निर्यात बंदी करत आहात. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी पिचलेला आहे आणि त्याला तुम्ही ते सन्मान योजना म्हणून सहा हजार रुपये त्याच्या खात्यावर टाकता, ती खिरापत तुम्ही देता. इकडं आता या महिलांना तुम्ही पंधराशे रुपये देणार आहात. तुम्ही जर समजा शेतीची अवस्था सुधारली तर तुम्हाला ह्या लोकांना पैसे द्यायची गरजच पडणार नाही. उलट जर शेतीची अवस्था सुधारली, शेतीमध्ये जर आर्थिकदृष्ट्या शेतकरी सक्षम झाला तर तो तुमची सगळी इकॉनॉमी जी आहे ती चालवायला तुम्हाला मदत करेल. पण मग असे जर आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेले लोक असतील तर ते हातात कटोरा घेऊन तुमच्या दारात कसे उभे राहायचे? म्हणून तुम्हाला काय करायचं आहे की हा इथल्या देशातला जो नागरिक आहे, मी अतिशय महत्वाची गोष्ट सांगतो आहे, इथल्या देशातला जो नागरिक आहे, भारताच्या राज्यघटनेने हा नागरिक ह्या देशाचा मालक आहे, तो ह्या देशाचा भागधारक आहे. मात्र तुम्ही हे अशा फुकट देण्याच्या गोष्टी आणि दर महिन्याला काहीतरी खिरापत वाटायची हे करून तुम्ही त्याला लाभधारक आणि लाचार करून ठेवलेलं आहे. असा लाचार झालेला माणूस तुम्हाला असं वाटतं की तुम्ही ज्या पद्धतीने सांगाल त्या पद्धतीने वाकेल, पण हे तसं नाहीये.
ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यामुळे ही जी काही योजना आहे, ही योजना निव्वळ राजकीय फायदा आणि विधानसभा निवडणूक समोर ठेवून केलेली आहे. त्याच्यामुळे ह्याला लोक भुलणार नाहीत. फक्त झालं तर ह्याचा फायदा फक्त तुमच्या महसूल खात्याच्या ज्या तिजोरीमध्ये जे पैसे जाणार आहेत ते पैसे आणि एजंटचे घरं भरणे, याच्या पलीकडे या योजनेचा काहीही फायदा होणार नाही. धन्यवाद.